नगरदेवळा ते स्टेशन रोडवरील जिनिंग समोर ट्रॅक्टर पलटी होऊन ट्रॅक्टर ट्रॉलीखाली 35 वर्षीय इसम दबल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास Pachora तालुक्यातील नगरदेवळा ते स्टेशन रोडवरील जिनिंग समोर रस्त्यावर रामकृष्ण कोळी यांचा चुलत भाऊ ज्ञानेश्वर कोळी, वय 35 वर्षे, राहणार नगरदेवळा, हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीचे 585 DI, त्याचा क्रमांक MH 19 CU 646 tractor चालवित असताना त्याच्याकडून त्याचा ताबा सुटल्याने ते रस्त्याखाली उतरून पलटी झाले. ट्रॅक्टर ट्रॉलीखाली तो दबला गेल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. अशी फिर्याद Pachora पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 14 एप्रिल रोजी ज्ञानेश्वर कोळी यांनी दिली असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Mangalsingh Gaikwad हे करीत असल्याची माहिती दुपारी 12 वाजता हाती आली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.